कोकण माझा ब्रेकिंग ताज्या घडामोडींची वेगवान बातमी आजच्या जनतेचा विजय आहे आदरणीय शिंदेसाहेब आदरणीय फडणवीस साहेब आता यांनी घेतलेल्या मेहनतीचं हे फलित आहे आणि मोदी साहेबांच्या विचाराचा हा विजय आहे अमित शहाजीने जो कष्ट घेतले त्याचा विजय आहे आणि बाळासाहेबांच्या विचाराचा हा विजय आहे कारण आम्ही बाळासाहेबांच्या विचारासाठी महाराष्ट्रामध्ये उभे राहिलो आणि शेवटी जनतेने दाखवून दिलं की बाळासाहेबांचे विचार हे बाळासाहेबांचे विचार आणि ते सोडून कोणी जर सोनिया गांधीला शरण जात असेल तर ते महाराष्ट्राच्या जनतेला मान्य नाही त्यांनी स्पष्टपणे दाखवलं हे नसतं कोणाला चिडवण्यात चार नाही जाणून तळा त्यांच्या पराभवाची अपरिक्षित आहे नेहमी नेहमी बोलत नाही त्यांनी जेवढं खोटं परसेप्शन क्रिएट प्रयत्न आहेत तो ती तो माझ्यावर जनता प्रेम करते जनतेच्या प्रेमाचं हे प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे सातत्याने खोटा प्रचार केला की लोकांना तो खरा वाटायला आणि हे एक ठीक आहे मुख्यमंत्री साहेब स्वतः आले त्यांनी ते माझ्या दुधी जबाबदारी असं आणि त्याच्यामुळे मी इथे येऊ शकत नाही परंतु मतदारसंघात न येत असं निर्णय येणार महाराष्ट्रामधले जे मोजके उमेदवार आहेत त्याच्यासाठी मी याचं मला आणि ते पूर्णपणे सावंतवाडीच्या सुजाण नागरिकांना आहे राज्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात फिरायला लागायचं माझ्या मतदारसंघातल्या लोकांना मी वेळ देऊ शकत नव्हतो परंतु त्यांना अभिमान होता की आमचा एक प्रतिनिधी हा महाराष्ट्राची काळजी घेतो आता सर तसंच होतं शिक्षण खातं खूप मोठं होतं त्या मुंबईचं पालकमंत्रीपद होतं आणि त्याच्यामुळे लोक त्याच्यामध्ये आनंद घेतात की आमचा प्रतिनिधी हा एक चांगला प्रतिनिधी प्रतिनिधी आपण पाठवतो त्यावेळेला तो, तो, त्या तो संपूर्ण राज्याचा होतो आणि त्यांनी राज्याची काळजी घ्यावी अशी भावना जोपाटणारे लोकं मोजकीच आहेत आणि ती माझ्या मतदारसंघातली लोक आहेत याचा मला साधा अभिमान आहे